shree swami samarth. यंदा नवरात्रोत्सवाची सुरुवात ही 22 सप्टेंबरपासून झाली असून विजयादशमी जी 2 ऑक्टोबरला साजरी केली जाईल. नवरात्रोत्सव हा हिंदू धर्मातील अत्यंत श्रद्धेने आणि भक्तिभावाने साजरा केला जाणारा सण आहे. देवी दुर्गाच्या विविध रूपांची आराधना करण्याचा हा 9 दिवसांचा पवित्र काळ असतो. या नवरात्राला शारदीय नवरात्र असे म्हणतात. देवी भागवत पुराणानुसार सोमवारच्या दिवशी नवरात्र सुरू झाल्यास देवीचं वाहन हत्ती असेल. देवी दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येतात तेव्हा याचा अर्थ देशात दूध उत्पन्नात वाढ होते आणि धनधान्याची समृद्धी प्राप्त होते. तसेच यावेळी विजयादशमी ही गुरुवारी आली आहे, म्हणजेच 2 ऑक्टोबर रोजी आहे. या परिस्थितीत दुर्गा देवीचे जाण्याचं वाहन हे मानवी वाहन असेल, ज्यामुळे लोकांना सुख आणि शांतीचा अनुभव होईल. हा काळ खूप भाग्यशाली असेल. यंदा नवरात्री उत्सव खास असणार आहे, कारण हा उत्सव 9 दिवस नव्हे तर 10 दिवसांचा असणार आहे. त्याचे कारण म्हणजे यंदा तृतीया तिथी ही 2 दिवस असणार आहे, म्हणजे 24 आणि 25 सप्टेंबर रोजी दोन्ही दिवस तृतीया तिथी असेल. त्यामुळे यंदा 10व्या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा असणार आहे. 24 सप्टेंबर म्हणजेच बुधवारी नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. यावर्षी तृतीया तिथी 2 दिवशी आली आहे, म्हणजेच 24 सप्टेंबर बुधवार आणि 25 सप्टेंबर गुरुवार या 2 दिवशी तृतीया तिथी आपल्याला साजरी करायची आहे. 24 सप्टेंबर म्हणजेच बुधवारी आपल्याला निळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे. तसेच 25 सप्टेंबर म्हणजे गुरुवारी तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकता. तृतीया तिथीला म्हणजेच तिसऱ्या दिवशी दुर्गा देवीच्या चंद्रघंटा रूपाची पूजाही केली जाते. तिच्या नावाचा अर्थ अर्ध्या चंद्रासारखी घंटा असा आहे आणि तिच्या माथ्यावर चंद्रकोर शोभते. ती शक्ती, शौर्य आणि धैर्याचे प्रतीक असून तिच्या कृपेने भक्तांचे मानसिक क्लेश, भय आणि पाप दूर होतात. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी आपल्याला निळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे. निळा रंग हा ऊर्जेचा प्रतीक मानला जातो, श्रद्धेचे प्रतीक देखील मानले जाते. या दिवशी आपल्याला देवीला दुधाचा नैवेद्य किंवा तुम्ही खीर किंवा दुधापासून बनलेल्या कोणत्याही गोड पदार्थाचा नैवेद्य हा देवीला अर्पण करू शकतात. यामुळे दुःखापासून आपल्याला मुक्तता मिळते आणि आपल्याला परमसुखाची प्राप्तीही होत असते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी आपल्याला देवीला निळ्या फुलांची म्हणजेच तुम्ही गोकर्णीच्या फुलाची किंवा कृष्ण कमळाची जी फुलं असतात त्याची माळ देवीला अर्पण करू शकता. यामुळे आपल्याला सर्व पापांपासून मुक्ती मिळते. या दिवसाचा मंत्र आहे या देवी चंद्रघंटाय नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटाय रूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबर या दोन्ही दिवशी तृतीया तिथी असल्यामुळे तुम्ही याच माळा तसेच तोच नैवेद्य अर्पण करू शकतात. फक्त 25 सप्टेंबरला तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकतात. पिवळा रंग हा आनंद आणि उत्साहाचा प्रतीक मानला जातो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. म्हणून आज नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष आहे तो दूर होणारच आहे. पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन अखंड माता राणीची कृपा आपल्या घरावर होणार आहे. तर ती कोणती वस्तू जाळायची, कोणत्या वेळेत जाळायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मात वापरल्या जाणाऱ्या पूजा सामग्रीचा मुख्य उद्देश देवांचा आशीर्वाद प्राप्त करणे आहे, ज्यामध्ये कापुराला विशेष महत्त्व आहे. आरतीमध्ये कापूर लावण्याची प्रथा प्राचीन काळापासून सुरू आहे. शास्त्रानुसार देवी देवतांसमोर कापूर लावल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. ज्या घरामध्ये नियमितपणे कापूर जाळला जातो तेथे पितृदोष किंवा इतर प्रकारचे दोषांचा प्रभाव राहत नाही. कापूर लावल्याने वातावरण पवित्र आणि सुगंधी राहते. अशा वातावरणामध्ये देवता लवकर प्रसन्न होतात. कापुराच्या प्रभावाने घरातील वातावरणामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि याच्या सुगंधाने आपल्याला आपल्या विचारांमध्ये सकारात्मकता येते. तसेच रात्री झोपण्यापूर्वी कापूर जाळल्याने अनिद्रेची समस्या दूर होते, तसेच वाईट स्वप्नसुद्धा पडत नाही. कापूर घरामध्ये जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारा जो वास्तुदोष आहे तो दूर होतो. आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापेडा, अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आणि म्हणूनच या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला दररोज आपल्या घरामध्ये कापूर हा जाळायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्यामुळे माता राणी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजा ही करून घ्यायची आहे. तसेच तुळशी मातेच्या इथे सुद्धा आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचे. त्यानंतर आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या ज्या आहेत त्या आपल्याला खोलायचे आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, अलक्ष्मी तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचा. हा संपूर्ण उपाय देवघरासमोर आपण बसून करणार आहेत. एक मातीची पंती आपल्याला घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला एक शेणाची गौरीही ठेवायची. शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते आणि घरामध्ये शेण जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता त्या शेणाच्या गौरीवर आपल्याला 5 भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्या आहेत. मी प्रत्येक उपायामध्ये नेहमी सांगत असते की आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्याला 5 लवंगा आणि 3 हिरव्या वेलचीसुद्धा घ्यायच्यात. लवंगा ह्या आणि हिरव्या वेलची ज्या आहेत त्या आपण घेणार, ते व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठे तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंग आणि हिरव्या वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात, त्याचप्रमाणे माता राणीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत. आणि जेव्हा आपण देवी आईला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता राणीचं आपल्या घरामध्ये अखंड आगमन हे होत असतं. तर आता ह्या लवंग आणि हिरव्या वेलचीसुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायच्या आहेत. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा. कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकायचं. तूप देखील माता राणीला अतिशय प्रिय आहे. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होतो. काही वेळाकरता आपल्याला ही मातीची पंती जी आहे ती देवघरामध्येच ठेवायची. देवघरामध्ये देवी आईची आपल्याला या मातीच्या पंतीने आरतीही करून घ्यायची आहे. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथनाचे अंबे करुणा विस्तारी, अशी आपल्याला देवी आईची आरतीही करून घ्यायची. आणि त्यानंतर ही मातीची पंती आपल्याला तिकडनं उचलायची आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला माता राणीचा जो मंत्र आहे त्याने आपल्याला फिरवायचा आहे. म्हणजे तुम्ही नवार्णव मंत्र म्हणू शकतात किंवा आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस, आजच्या दिवशी देवी चंद्रघंटाची पूजाही केली जाते, तर तुम्ही ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा जप हा करू शकतात. तर अशा रीतीने आपल्याला संपूर्ण घरामध्ये हा धूर जो आहे तो फिरवायचा. संपूर्ण घरामध्ये धूर फिरवून झाला की आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन या मातीच्या पंतीला ठेवायचं. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता राणीचं आगमन हे होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. जय माता दी.